हा माझ्या मुलीचा चॅनेल आहे ॲश ऐश्वर्या, प्लीज सपोर्ट करा.
जवळ ये तू आमच्या. हात हात मारायचे. ऐकलं का? हो, हात. आमच्या मैत्रिणीच्या मुलीचा अ, लग्न आहे, तर आम्ही सर्व मैत्रिणी लग्नासाठी आलेले आहेत आमच्या भाचीच्या लग्नाला, मैत्रिणीच्या मुलीच्या. तर अ, सुंदर मस्त डेकोरेशन झालेलं आहे. बस इकडे दाखव. आणि माझ्या मैत्रिणी सगळे आल्या, त्यामुळे मी खूपच खुश आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
जरा, जरा,
पुदिन्याचा ज्यूस छान आहे, मस्त.
ब्लॉग मध्ये टाकतात पुदिन्याचा ज्यूस. ये भी लो.
गवळीनी पपईचा घेतला.
ये भी है. काय काय खाताय?
हो, हे काय हे मामुले.
पुदिना ज्यूस छान मस्त लागतो.
काकी ड्रेस छान वाटतो तुला.
आम्ही सगळे बसलेले आहोत मस्तपैकी चौघीजणी आणि सर्व मस्त नटून थटून आलेले आहेत लग्नासाठी. तयार होऊन आलेले आहेत मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाला. गवळी छान डेकोरेशन केलेले आहे बघा, मस्त सुंदर केलेले आहे. इकडे पाणीपुरी उत्तप्पा काउंटर लागले, इथून टेबल पूर्ण लावलेले आहेत. बॅक साईडला उत्तप्पा काउंटर लागलेले आहेत. पाणीपुरी, उत्तप्पा, डोसा. कटलेट. सगळ्यांची हाताची आणि तोंडाची घाई चाललेली आहे.
टाइमच चाललाय ना भुकेचा.
भोसले ताईंना आवडलेलं दिसतंय म्हणून त्या वरती पण बघत नाहीयेत.
नाही, टाइमच जेवणाचाच टाइम झाला ना.
जाधव ताई आता डोसा खाऊन झालेले आहेत आणि आता कटलेट खातायत. गवळी काही बघतच नाहीये.
मस्त आहे पेरूचा ज्यूस, छान आहे. मस्त पेरूचा ज्यूस छानच आहे.
आणि विशेष म्हणजे बोरिंग नाहीये. आपलं महानगरपालिकेचं पाणी. हे भारती जा ना ग. म्हणजे ते सगळं बघूनच.
सलाड पण छान आहे मस्त. सुंदर डेकोरेशन, सुंदर पावलाने स्टेजवरती पोहोचलेले आहेत. मस्त डेकोरेशन केलेले आहे. लग्नाचे क्षणच अलग असतात.
तसे लोचनी भावंडास
जाऊ का? जाऊ का?
विसरू नको तू मुली, जाशी पती च्या घरी रागाने कुणी बोलता तू जरी सोडू नको नम्रता त्या सुखाने दिला घरी तू मुली, जा सुखा ने रहा.
तो मुली छान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान. आली ही शुभ कारणे वधूघरी, आनंद चोहीकडे, बात्रे मंगळ वाजती पळसनी, संपूर्ण हा वेदिका. शुभमंगल सावधान.
जेवायला बसत आहोत. जेवण बघा, छान noodles, Chinese soup, mix veg भाजी, पनीर भाजी.
टायमिंग पण दाखवा, टायमिंग काय झालंय ते, टायमिंग काय झालंय? टायमिंग काय झालेलं?
टायमिंग साडे अकरा झालेले आहेत. आता आम्ही खूप स्टार्टर वगैरे, सलाड वगैरे सल <laughs> सलाड वगैरे खाऊन आता पोट जरा भरलेलंच आहे, पण तरी सुद्धा आम्ही आता जेवण सोडणार नाही आहोत, जेवणाची टेस्ट घेणारच आहोत.
हे बघा, हे बघा, हे बघा टायमिंग, टायमिंग बघा.
हे बघा गवळीताई, थांबा जरा, पोट भरलेलं आहे वरती बघा.
बारा वाजला.
चला ज्योती पकड.
काय काढू? त्यांना पण दाखव.
बघा आम्ही आता जेवण करत आहोत, कारण पोट तर आमचं फुल भरलेलं आहे, पण जेवणाची टेस्ट कशी कळणार आम्हाला, म्हणून आम्ही आता जेवायला बसत आहोत. बाय. अकरा वाजता जेवतोय आम्ही आता. <laughs>
उद्या मोबाईल बघायचा, उठायचं आणि डोळ्यापासून मोबाईल बघायचा.
ज्योती बघू, थांब, भाजीची टेस्ट बघते फर्स्ट. मस्त, सर्व आयटम छान आहे होते आणि आता सुद्धा आहेत छान.